नमस्कार, आज आपण संत सखुबाई यांच्या जीवनाविषयी काही माहिती बघूया. महाराष्ट्रातील प्रचलित असलेल्या संत सखुबाई विठ्ठल परमभक्त होत्या. घरातील सर्व कामे करत असताना सतत देवाचे नाव आपल्या मुखी घेत असे व शारीरिक सामर्थ्यापेक्षाही जास्त काम त्या करून दाखवत असे. त्यांना कधीही अस्वस्थ वाटले नाही किंवा कामाबद्दल नेहमी आपले कर्तव्य पार पाडत असे. परंतु त्यांच्या सासरच्या लोकांनी केलेला छळ किती भयंकर होता, विठू माऊली आपल्या भक्ताच्या हाकेला कशा प्रकारे धावला हे आपण बघूया. संत सखुबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे आई वडील दोघेही मोठ्या धार्मिक वृत्तीचे होते आणि त्या दोघांचे गुण सखुबाईच्या आत उतरले होते. सखुबाई भगवान विठ्ठल यांची मोठी भक्त होती. बालपणापासूनच तिला देवाच्या प्रेमाचा कळस मिळाला होता. लग्नाचे पात्र ठरल्यानंतर तिचे लग्न ब्राह्मण कुटुंबात झाले. महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या काठी करहड नावाचे स्थान आहे. त्यांच्या घरी ब्राह्मण कुटुंब होते. तिथे सखुबाईचे लग्न झाले. त्यांच्या घरात स्वतः ब्राह्मण, त्यांची पत्नी, मुलगा आणि साध्वी यांची सून राहत होते. सखुबाई ही खूपच निष्ठावंत, आज्ञाधारक, कोमल, नम्र आणि साधी होती. परंतु तिची सासू खूप वाईट, गर्विष्ठ व कुटील आणि कठोर मनाची होती. तसेच नवरा आणि मुलगा देखील तिच्या स्वभावावर गेले होते. सखुबाई ह्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत घरातील सर्व कामे करत असे. सासू सासऱ्यांची, नवऱ्याची सेवा ती आनंदानं करत असे. तिच्या मनामध्ये कधीही द्वेषाची भावना आली नाही किंवा ती अस्वस्थ सुद्धा कधी राहिली नाही आणि आपले कर्तव्य पार पाडत असताना नेहमी मुखी विठ्ठलाचे नाव घेत असे. त्यांच्या मनात प्रभूच्या त्रिभुवन स्वरूपाचे ध्यान करत राहणे आणि केशव, विठ्ठल, कृष्ण अशी नावे ती नेहमी आठवत असे. दिवसभर काम करूनही तिला सासूच्या अत्याचार आणि लात खावी लागत असे. दुःख व्यक्त करण्यासाठी सुद्धा तिच्याजवळ कोणी नव्हते. सासू तिला मारझोड करायची, खूप त्रास द्यायची. सखूला घडीभरही विश्रांती न करू देता सतत कामाला लावायची. जेवणही कमी द्यायची. परंतु सखुबाई तिच्या सासूसमोर काहीच बोलत नव्हती. सखुबाई ही तिचा स्वभाव चांगला असल्यामुळे एका क्षणात सर्व गोष्टी विसरून जात असे. असे असूनही या दुःखाचा तिला देवाचा आशीर्वाद समजून आनंद झाला असावा असे दिसून येते. सखुबाई ही नेहमी कृतज्ञता व्यक्त करत असे. ज्याने मला अशा प्रकारचे कुटुंब दिले त्या माझ्या प्रभूची माझ्यावर विशेष कृपा आहे, अन्यथा मी सुखात राहून त्यांना विसरले असते, भ्रमात अडकले असते. एक दिवस शेजारच्या बाईने सखूची प्रकृती पाहून म्हटले, तुझ्या जीवनात असे कोणी नाही का की जो तुझ्या सुखाचा समाचार घेईन? ती म्हणाली, माझे माहेर पंढरपूर आहे. माझे आई वडील रुक्मिणी विठ्ठल आहे. एक दिवस तो मला त्याच्या बाजूने बोलावेल आणि माझे दुःख दूर करेल.
एक दिवस सखुबाई रडत रडत विठ्ठलाच्या मूर्तीच्या जवळ बसल्या होत्या. त्रासाने कंटाळलेल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला ठाऊक आहे की जो कोणी खऱ्या मनाने देवाला हाक मारतो तो देव त्यांचे ऐकतो. आणि हेच घडले. भगवान स्वतः समोर उभे होते. त्यांच्यापैकी कुटुंबातील इतर सर्व सदस्यांनी हे दृश्य पाहिले आणि सर्वांना आश्चर्य वाटले. काही दिवसानंतर सखुबाईच्या सासूने देवाच्या मूर्ती बाहेर फेकल्या, परंतु देवाच्या कृपेने ही मूर्ती घरात पुन्हा त्याच्या जागेवर सापडली. अशा प्रकारे सखुबाईची सासू मूर्ती फेकून देत असे. पुष्कळ वेळा ही मूर्ती परत त्याच जागी येऊन स्थानापन्न होत असे. परंतु एक दिवस सखुबाईच्या सासूबाईंनी तांत्रिक बोलावले आणि आपल्या सुनेवर तांत्रिक पूजा करीत होते, जेणेकरून सखुबाई पूजा करणे थांबवतील. परंतु भगवान विठ्ठल स्वतः तिच्या पतीच्या रूपाने येऊन तांत्रिकचे सर्व सामान बाहेर फेकून देतात. आता बघूया पंढरपूरला जाण्याची ओढ. सखुबाईंनी आपल्या घरातील सर्व कामे पूर्ण केली व त्या कृष्णा नदीवरून पाणी आणण्यासाठी गेल्या. जेव्हा त्यांनी पंढरपुरात नामसंकीर्तन करताना भक्तांचा एक गट पाहिला, एकादशीच्या दिवशी तिथं प्रचंड मेळा भरतो. तिलाही पंढरपूरला जाण्याची तीव्र इच्छा होती, पण कुटुंबाकडून तिला आज्ञा मिळणे अशक्य होते. हे जाणून ती संत मंडळीसोबत गेली. तेव्हा शेजारच्या एका बाईने सर्व बातमी सखुबाईच्या सासूला सांगितली. शेजारणीच्या सांगण्यावरून तिच्या मुलाने सखूला घरी आणले आणि दोरीने बांधले. सखुबाईला जोपर्यंत पंढरपूरची यात्रा संपत नाही तोपर्यंत म्हणजेच पंधरा दिवस बांधून ठेवायचे आणि तिला खायला प्यायला सुद्धा काहीच द्यायचे नाही असे त्यांचे मत होते. सखूचे मन परमेश्वराच्या चरणी राहिले. ती रात्रंदिवस परमेश्वराला प्रार्थना करत राहिली. अरे नाथा, माझी इच्छा होती की तुझे रूप डोळे भरून मला एकदा तरी दिसेल तर माझे आयुष्य आनंदाने बहरेल. मला तुमच्या पायाशी बांधायचे होते, पण हे सर्व बंधनमध्ये कसे काय पडले? मला मरणाची भीती वाटत नाही, परंतु फक्त एकदा तुला पाहण्याची इच्छा आहे. माझे मायबाप सर्व काही तुम्हीच आहात, अशी संत सखुबाई विठ्ठल चरणी विनवण्या करू लागली. सखुबाईची ही आग परमेश्वराने वैकुंठात ऐकली आणि साक्षात परमेश्वर एका स्त्रीचे रूप घेऊन तिच्याकडे आला आणि म्हणाला, बाई, मी पंढरपूरला जात आहे, तुम्ही तिथे जाणार आहे का? सखुबाई म्हणाली, बाई, मला जायचे आहे, पण मला इथे बांधलेले आहे. माझ्या नशिबात पंढरपूरचा प्रवास कुठे आहे? एकूण स्त्री म्हणाली, बाई, मी सदैव तुझ्या सोबती आहे, दुःखी होऊ नकोस. हे बोलल्यानंतर तिच्या शरीराला बांधलेला दोर सुटला आणि देव पंढरपूरला घेऊन गेला. आज फक्त सखूचे हे बंधन उघडले नाही तर सर्व बंधनातून ती मुक्त झाली होती. मला तुझ्या जागेवर बांधले जाईल, काळजी करू नकोस, असे सांगून त्यांनी सखूला पंढरपुरात सोडले. मात्र सखूच्या रूपात देव बांधलेले आहे. सखूची सासू आणि सासर यांना काहीच माहिती नव्हते.
सर्व गोष्टी देव भोगत होते. तेव्हा पांडुरंगाने सर्व कामे केली व तिथेच थांबला आणि सखूच्या आगमनाच्या आधी आंघोळ करून त्याने स्वयंपाक बनवलं आणि स्वतःच्या हाताने तिघांना जेवायला दिले. जेवणाला वेगळीच चव होती. त्याच्या सुंदर आचरणाने आणि सेवेने देवाने प्रत्येकाला अनुकूल केले. रुक्मिणीने पाहिले की तिथे आपला पती सखूच्या रूपात आहे आणि इकडे सखुबाई मरण पावली आहे. म्हणून ती स्मशानात गेली व सखुबाईची हाडे गोळा केली आणि त्यामध्ये जीव ओतला. सखू नवीन शरीरात जिवंत झाली. सखुबाई प्रवाशांसह दोन दिवसात आपल्या घरी पोहोचल्या. सखूचे आगमन समजून सौभाग्य देवताने एक भांडे नदीच्या काठावर आणले आणि सखू आली तेव्हा त्याने चार गोड पदार्थ बनवून तिला भांडे दिले आणि देव अदृश्य झाले. सखू भांडे घेऊन घरी आली आणि तिच्या कामात मग्न झाली. पण तिच्या घरातील सदस्यांच्या स्वभावात बदल पाहून तिला खूप आश्चर्य वाटले. आणि काही दिवसानंतर जेव्हा गावातील ब्राह्मण सखूच्या मृत्यूची बातमी घेऊन तिच्या घरी सांगण्यासाठी आले, तेव्हा सखू घरात काम करत होती. हे पाहून त्याला आश्चर्य वाटले आणि त्याने सासू सासऱ्यांना बोलवायला सांगितले. सखूला बोलावून सर्व काही विचारले. तिने भगवंताच्या सर्व लीला सांगितल्या. तिघांचेही अंतःकरण पूर्णपणे शुद्ध झाले होते. आता सखुबाई परमेश्वराचे स्मरण, ध्यान, भजन इत्यादींमध्ये देवाचे नामस्मरण करत असे.